कटू आहे पण सत्य आहे. 1, गरीब माणसाला मित्र नसतो. 2, लोक नेहमी पैशाचा आदर करतात. ज्याच्याजवळ पैसा नाही त्या लोकांचा तर कधीच आदर करत नाही. 3, ज्या व्यक्तीवर तुम्ही सगळ्यात जास्त प्रेम करता तीच व्यक्ती तुम्हाला सर्वात जास्त त्रास देते. 4, आई वडिलांशिवाय या जगात कोणीच खरे नसते. 5, प्रत्येकानं पैसा आणि वेळ कमवा, कारण वेळेला कोणी येत नाही आणि पैशासमोर कोणी टिकत नाही. 6, दुःख सहन करणारा माणूस एक ना एक दिवस सुखी होतोच, पण दुःख देणारा माणूस कधीही सुखी होऊ शकत नाही. 7, जेव्हा समोरच्या व्यक्तीला तुमच्या बोलण्यात इंटरेस्ट नसतो तेव्हा त्या व्यक्तीशी बोलणे टाळा. 8, जर कोणी स्वतःचं दुःख सांगत असेल तर शांतपणे ऐकून घ्या. 9, जीवनात पुढे जायचे असेल तर बहिरे व्हा, कारण जास्तीत जास्त लोकांचं बोलणं हे मनोबल कमी करणारं असतं. 10, लढण्याची ताकद तर प्रत्येकाजवळ असते, पण कुणाला जिंकणं आवडतं तर कोणाला नातं निभावणं आवडतं.